सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
पट्टण कोडोलीच्या यात्रेत फरांडे बाबांची भाकणूक. महाराष्ट्रासह पाच राज्यात प्रसिद्ध असलेली हातकणंगले तालुक्यातली पट्टण कोडोलीची श्री विठ्ठल बिरदेव यात्रा आजपासून सुरू झाली. ढोल कैताळाचा निनाद, खोबरं, लोकर आणि सत्तर टन भंडाऱ्याची मुक्त उधळण आणि परंपरागत अंजनगावचे फरांडे बाबा खेलोबा वाघमोडे यांच्या भाकणुकीनं यात्रेला सुरुवात झाली आहे. आज सकाळी मंदिराचे मानकरी गावकामगार पाटील, कुलकर्णी, मगदुम, जोशी, चौगुले, गावडे, पुजारी यांनी मंदिरातून यांनी मंदिरात येऊन फरांडे बाबांना आलिंगन देत भेट देऊन मंदिरात येण्याचं निमंत्रण दिलं. मानकरी चौगुले यांनी फरांडे बाबाच्या पायामध्ये वाळा तोडा घातला. यानंतर मानाची तलवार हातात घेऊन फरांडे बाबांनी हेडाम खेळत मंदिरामध्ये प्रवेश केला. मानाच्या छत्र्या, ढोल कैताळ, धनगरी ओव्यांनी परिसरात उत्साहाचं आणि भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. पिवळ्या धमक भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीनं संपूर्ण परिसराला सोनेरी चमक आली होती. विठ्ठल बिरदेवाचं चांग भलं या गजरानं संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. यावेळी फरांडे बाबांची भाकणूक ऐकण्यासाठी शेकडो मैलावरून लाखो लोक मंदिरात जमले होते. यावेळी फरांडे बाबांनी भाकणुकीत काय सांगितलं ते पाहूया. पर्जन्य, सात दिवसात पाऊस पडेल. बळीराजा, रोहिणीचा पाऊस, मृगाचा पेरा संपूर्ण देशात होईल. धारण दोन सव्वा दोन अडीच आपल्या मनाप्रमाणे होईल. महागाई, मिरची रस भांडे कडक होईल. भूमाता, भारतीय लष्कराचं शौर्य जगात चमकेल. आशीर्वाद, नवल्या मी होईल आणि हातात काठी घेऊन स्वतः मेंढ्या राखीन. राजकारण, राजकारणात गोंधळ होऊन उलथापालथ होईल, तसंच धर्माचं भगव्याचं राज्य येईल. कांबळा, माझ्या गुरुचे चरण जो धरेल त्याला मी सदैव कांबळाखाली घेईल. फरांडे बाबांची भाकणूक होताच भक्तांनी लोकर, खोबरं, खारीक आणि भंडाऱ्याची मोठ्या प्रमाणात मुक्त उधळण केली.